रक्तदोष. सर्व अंगास खाज सुटते, अंगावर बारीक पुरळ उठतो, त्यातूनच मग खरूज किंवा तत्सम चर्मरोग उद्भवतात. नेहमी उन्हात फिरणे, उष्ण व तिखट पदार्थ खाणे, विस्तवाजवळ बसणे, संभोगाचा अतिरेक वगैरेंमुळे रक्त दूषित होऊन सर्वांगास खाज, खरूज, अंगावर चट्टे उठणे वगैरे रोग उत्पन्न होतात. रक्त फारच नासले तर महारोगासारखी अवस्था होते. म्हणून वेळीच उपचार करणे चांगले, म्हणजे रक्तशुद्धी होऊन पुढील दुष्परिणाम टळतात. औषध: हळदीची पूड दोन चिमूट, पिठी साखर सहा चिमूट दुधातून रोज रात्री झोपताना द्यावी. कुटकी, ज्येष्ठमध, आवळकाठी याचे समभाग वस्त्रगाळ चूर्ण करून सकाळ संध्याकाळ एक चमचा चूर्ण गरम पाण्याबरोबर द्यावे. वांकेरीचे भाते दुधात उगाळावे व त्यात साखर घालून द्यावे. मंजिष्ठ, हरडेदळ, बेहडेदळ, आवळकाठी, वेखंड, गरुडवेल, दारूहळद, कडुलिंबाची साल, काळे किराईत, काळी द्राक्षे, कोष्ट, माका प्रत्येकी दहा ग्रॅम घेऊन त्याचा काढा करून सकाळी द्यावा. संध्याकाळी त्याच औषधाचा काढा द्यावा. काढा उकळताना त्यात खडीसाखर घालावी व काढा देतेवेळेस एक चमचा मध घालून द्यावा. पिकलेले अंजीर रात्री सोलून त्यात खडीसाखर घालून दवात ठेवावी व सकाळी खाण्यास द्यावे. प्रथम रेचक देऊन कोठा साफ करावा. अतिउष्ण, अति तिखट पदार्थ खाणे, उन्हात फिरणे, शेक घेणे, संभोग हे सर्व वर्ज्य करावे.